1 जानेवारी 2019च्या पेरणे येथील विजयस्तंभास अभिवादन करणाऱ्या पूर्ण महाराष्ट्रातून येणाऱ्या, कानाकोपऱ्यातून येणाऱ्या नागरिकांच्या सोयीसाठी महसूल आणि पोलीस प्रशासन कशा पद्धतीनं सज्ज आहे, कशी तयारी आहे, कसं नियोजन आहे याची माहिती मीडियाच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील जनतेला देण्यासाठी ही कॉन्फरन्स आयोजित करण्यात आलेली आहे. 1 जानेवारी 2018ला या कार्यक्रमादरम्यान कोरेगाव भीमा सणसवाडी परिसरात उसळलेली दंगल, त्याच्यातून निर्माण झालेले गैरसमज, एक सामाजिक वीण थोडीशी डिस्टर्ब झालेली होती आणि या अनुषंगानं गेले वर्षभर प्रशासन ताकदीनं पुढे आलेलं आहे. 1 नोव्हेंबरपासूनच कलेक्टर श्री नवल किशोर राम आणि संदीप पाटील SP Pune ग्रामीण यांनी अतिशय चांगल्या समन्वयातनं इथं एक चांगल्या सामाजिक सलोख्याचं वातावरण तयार केलेलं आहे असं दिसून येत आहे. गेले 6 दिवस मी या परिसरामध्ये फिरतोय. बंदोबस्त नियोजन हे येणाऱ्या भाविकांच्या सोयीसाठी, सुविधांसाठी फॅसिलिटेटरची भूमिका म्हणून प्रशासनानं केलेलं आहे. त्याचबरोबर सुरक्षितता करण्यात आलेली आहे. यामध्ये बंदोबस्त जो डिप्लॉय करण्यात येणार आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं गर्दीचं नियमन, क्राऊड मॅनेजमेंट, त्यात वृद्ध माणसं, महिला, लहान मुलं जी येतात त्यांची सोय कशी करता येईल यावरती जास्त भर दिलेला आहे. दुसरा ट्रॅफिक मॅनेजमेंट हा महत्त्वाचा घटक आहे. यामध्ये पूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं, म्हणजे अगदी विदर्भातल्या खैरलांजीपासून ते उत्तर महाराष्ट्राच्या येवल्यापासून वेगवेगळ्या रॅलीज आपल्याला इथं येताना दिसतात. तर त्या सगळ्यांना रस्त्यावरती सुरक्षितता कशी मिळेल, कुठंही मॅनमेड आणि नॅचरल, नैसर्गिक किंवा मानवनिर्मित आपत्तींना सामोरे कसं जावं लागणार नाही आहे, त्यासाठी सगळ्या प्रोॲक्टिव्ह स्टेप्स पूर्ण महाराष्ट्रभरामध्ये घेण्यात आलेले आहेत. यामध्ये माननीय मुख्य सचिवांनी आढावा घेतलेला आहे. काल माननीय DGP सरांनी आढावा घेतला आहे, ज्यामध्ये ADG traffic, पूर्ण महाराष्ट्राचं ट्रॅफिक पाहतात ते, SID कमिशनरपासून ते ADG ATS पासून सगळ्यांनी या बैठकीमध्ये सहभाग घेतला. त्यामुळे याची सविस्तर तयारी त्या दृष्टीने करण्यात आलेली आहे. ट्रॅफिकचे डायव्हर्जन्स ठरवण्यात आलेले आहेत, जे आपल्याला प्रेझेंटेशनच्या माध्यमातून आम्ही दाखवू. आणि आपल्याला विनंती आहे की अगदी सोप्या भाषेत आम्ही त्या स्लाइड्स पण बनवणार आहोत, ज्या मीडियाच्या, सोशल मीडियाच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. विशेषतः जड वाहनांची वाहतूक खूप मोठ्या प्रमाणात डायव्हर्ट करण्यात आलेली आहे. विशेषतः येणारा जो मोठ्या प्रमाणात लोंढा असणार आहे तो विदर्भातला अहमदनगर मार्गे असेल, त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्र, कोकण, पुण्यातला असेल तो लोणीकंदच्या मार्गे, म्हणजे पुण्यात न येणाऱ्या मार्गाने असेल. याचं नियोजन अतिशय व्यवस्थितपणे, चोखपणे करण्यात आलेलं आहे. पार्किंगचे प्लेसेस हे इयरमार्क केलेले आहेत. 11 मोठे पार्किंग प्लेसेस आहेत, जिथून कलेक्टर महोदयांनी जवळजवळ 200 बसेसची सोय केलेली आहे की ज्यात शटल सर्व्हिसेस, जेणेकरून ट्रॅफिक बाहेर येणाऱ्या नागरिकांना पार्किंगच्या एरियात जर आपण इयरमार्क केले नाही तर रस्त्याला कुठेही वाहनांची पार्किंग केली जाते. आणि गेल्या वेळा आपण पाहिलं की रस्त्यावरच्या वाहनांनाच मेनली टार्गेट करण्यात आलं. ज्या ज्या ठिकाणी पार्किंगची सोय आहे, अगदी 20 एकरचे असे प्लॉट्स ठरवून त्या ठिकाणी पार्किंग आपण दिलेलं आहे.